ना थीखा ना थीखा पैसे अजून आलेले नाही ते ठीक आहे ना हे लाटक्या बहिणींचे सुद्धा आता थोडं तिकडून काढलं काहीकडे प्रॉब्लेम होतो शिवभोजनचे सुद्धा आता तीन महिन्याचे मिळाले सहा महिन्याचे अर्जचे परंतु आता मी तुम्हाला सांगितलं सगळ्याच ठिकाणी जे आहे थोडंशी ओढा ताण होणार पैसे सगळ्यांचे मिळणार कुठेही जाणार नाही परंतु कशाला प्राधान्य द्यायचं हे सरकारला सुद्धा ठरवायचं असतं साहेब सामनामधून असं म्हटलंय रोहित पवार रोहित पवारांविरोधात ईडी कडून पुरवणी आरोपपत्र दाखल झालंय महाराष्ट्र सहकारी बँक घोटाळा प्रकरणात हे पुरवणी आरोपपत्र दाखल झाले तर कंपनीच्या माध्यमातून घोटाळा झाल्याचा असं ना हे आरोप आहे आता त्याला काय उत्तर देतात ते पाहावं लागेल ना आरोप कोणी कोणावर करतो ईडी पण करते आहे त्याला काय उत्तर आहे त्या देतील बाराशे रुपयासाठी एका शेतमज अपहरण केलं आणि जो मध्यस्थी करणारा होत्या ते सेवानिवृत्त पोलीस अधिकारी होते त्यांना जंगलात नेऊन त्यांना अशी मारहाण देखील करण्यात आली कोणाला सेवानिवृत्त पोलीस अधिकारी होते त्यांनी मध्यस्थी केली होती या संदर्भामध्ये त्याला सेवानिवृत्त पोलीस अधिकारी हा त्यांना अमरुष मारहाण केले त्यांचे उपचार सुद्धा ठीक आहे ना आता स्वतः तुम्ही पोलीस अधिकारी मी तर काही वाचले ना त्यांनी ते स्वतः पोलीस अधिकारी होते हो तर त्यांना माहिती कायद्यानं काय काय करायला पाहिजे ते त्याप्रमाणे उचल त्यांचा मंत्री दत्तात्र भरणे मागण्या देखील करताय काही ठिकाणी जास्त झालाय दुबार फरणीचं देखील संकट आहे धुळ्यातली परिस्थिती निर्माण झाली त्याची अनेक ठिकाणी जे आहे ना फार मोठ्या प्रमाणावर पाऊस झालाय नुकसान झालाय आम्ही जे आहे त्या सगळ्यांना नाशिक नाशिकमध्ये खूप ठिकाणी झालं त्याच्याचे आपण पंचनामे करून जे आहे रेकॉर्ड वगैरे तयार केलेला आहे पण मी आता मगाशीच सांगितलं खर्चाचे ओढापणा असल्यावर थोडंसं जा इकडे तिकडे जे सरकावं लागतं आणि आज ना उद्या जे आहे या सगळ्यांच्या जे आहेत देणं जे आहे सरकार देणं तर आपण म्हटलं होता की नाशिकची जी जिल्हा बँक आहे ती अडचण आहे निवडणूक व्हायला नको मात्र यावर आता मानिकराव कोकट देखील म्हणताय का कुठेतरी छगन भुजबळ यांचा गैरसमज झाला आहे आपण जे काल विधान केलं होतं त्या संदर्भात ठीक आहे माझा नेहमीच गैरसमज होतो त्यांचा समज चांगला आहे ना कोणत्या त्यांना म्हणावं की अगोदर ही बँक कोणी बुडवली त्याची आपल्याला तर माहिती असेल तर सांगा ना कशा रीतीने बुडवली गेली ती एक नंबरची बँक होती महाराष्ट्रातली आणि देशातले दोन नंबर मी काय तिथे नव्हतो संचालक त्यामुळे त्याने आता सांगा माझा गैरसमज दूर करावा ना त्यांनी बँक घेऊन जातील उरणला नेऊन अटल सेतूचा सदुपयोग करतील आणि हे भाजप जे आहे मुंबई ही परप्रांतीय आणि पैसेवाल्यांची दखल करणार आहे असं त्यातनं म्हणण्यात आलं काय ऐकलं नाही आता सगळ्या प्रश्नांना कोण का काय बोलत आलं म्हणजे काही शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत ठाकरे बंधूंची राजकीय युती व्हावं असं आता म्हटलं आहे कारण त्या त्यांनी आपण जर बघतोय दैनिक सामनाच्या रोखोक मध्ये संजय राऊतने हे विश्लेषण केलंय संभ्रम नको यासाठी आता ठाकरे बंधूंनी राजकीय युती जाहीर करणं गरजेचं आहे आता जे त्यांचं मत आहे काय त्या वर्तमानपत्रात त्यांनी जे छापलेलं आहे त्या रोज उद्धवजी ठाकरे यांच्या जवळ असतात ना त्यांनी डायरेक्ट सांगायला पाहिजे ना त्यांना जयंत पाटलांनी राष्ट्रवादी एक स्वाभाविक आहे ना अचानक आपल्या आपल्याला मिळणाऱ्या तुमच्याही सुद्धा घरामध्ये जे काही इन्कम येत असेल आणि अचानक एक मोठा खर्च निघाला तर इतर खर्चांवर मग थोडासा ताण येतो तसं राज्याचं सुद्धा तिजोरी असंच आहे पंचेचाळीस हजार कोटी रुपये जर वर्षातून काढायचे आहेत बाजूला तर मग इतर या काही गोष्टींना ताण सहन करावंच लागणार आहे तर लाडक्या बहिणीमुळे खरंच ताण पडतोय असं आपल्याला वाटतं शंभर टक्के ते काय कुणालाही वाटणार पंचेचाळीस हजार कोटी दर रोजच्या खर्चातून जर बाहेर काढले त्यांनी एका शल्लक पडलेले नव्हते सरकारकडे ते रोजच्या खर्चाचे होते ह्या सगळ्यांना डिपार्टमेंटला त्यातूनच काढलं ते पैसे त्याच्यामुळे थोडंसं इतर डिपार्टमेंटनं जोपर्यंत हे नीट घडी बसत नाही तोपर्यंत थोडंसं सहन करावं लागणार आता त्यांनी जे आहे काहीतरी शॉप्स वगैरे देण्याचं काही निर्णय वेगवेगळ्या माध्यमातून जे आहे इन्कम कसं वाढेल आणि पूर्ववत वा कशी परिस्थिती निर्माण होईल त्याचा प्रयत्न करता येतो स्वीकारणार आहेत स्वाभाविक त्यांनी स्वतः सात वर्ष जे आहेत अध्यक्ष पदाचं काम करत करत होते आणि स्वाभाविक आहे काही नवीन लोकांना संधी देण्यासाठी त्यांनी ते सोडलं ना いいですか